नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी कसं आहे, काल मस्तपैकी छान असा पाऊस पडला आणि आपल्या लावण्या वगैरे मस्तपैकी उरकून झाल्यात. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल. आज आहे ना मंडळी, थोडंसं पावसाने पाठ फिरवली आहे. असो, काही शेतकऱ्यांच्या अजून देखील लावण्या आहेत. सुकाडीची लावणी आता म्हणतात, असं शब्द प्रचलित झाला आहे गावाकडे. सुकाडी झाली आहे, सुकाडी पडली आहे, त्याच्यामुळे कसं लावण्या विलंबल्यात. तर कसं आहे मंडळी, आपली लावणी तर झाली आहे आणि आज मी थोडंसं मोकळा होतो आणि आपला मित्र नऱ्या, बघा नऱ्या, याचं एक काम होतं भातगावला, तर तिकडे आपल्याला जायचं होतं. तर त्याचं काम देखील आहे आणि मी म्हटलं चला जाता जाता मी देखील पहिल्यांदाच भातगावला जातो आहे. कर्जुवेपर्यंत, कर्जुवेच्या खाडीपर्यंत आपण मस्तपैकी बाईक राईड करत यापूर्वी गेलो होतो. तर आज आपण मस्तपैकी थोडंसं आतल्या रस्त्याने, आम्ही तुरळ गावामध्ये येणारा जो रस्ता आहे आमच्या ग्रामदेवतेच्या मंदिराकडे, इथूनच आता आपण पुढे मार्गस्थ होतोय भातगावच्या दिशेने. आता मध्ये कर्जुवे, धामापूर, पीर धामापूर, कर्जुवे अशी गावं लागतील आणि हा नागमोडी वळणाचा अरुंद रस्ता आपण मस्तपैकी निसर्गाच्या म्हणतात ना, निसर्गाचे पूर्ण दृश्य बघत बघत आपण भातगावपर्यंत पोहोचणार आहोत. ते त्याचं काम आहे, तिथे काम आटोपल्यानंतर पुढे काय होतं आहे काहीच माहिती नाही, कारण काहीच ठरवलेलं नाही. ॲटलिस्ट तुम्हाला भातगावचा ब्रिज तरी दाखवता येईल. तर चला मंडळी, माझ्यासोबत तुम्ही देखील या गावाकडच्या निसर्गाचा व्हिडिओच्या माध्यमातून आनंद घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळी, हे बघा आपला ग्रामदेवतेचं मंदिर आणि ही वाडी जी आहे ती गुरववाडी आहे. इकडेच आमचा शिमगाव होतो, इथेच आपलं शिंपणा देखील होतं इथे वरती आणि मस्तपैकी मजा म्हणजे मोठा उत्सव असतो. आता बघा इकडे लावणी लावली जाते बघा. आता इथे मध्ये कुठेतरी पाण्याचा सोर्स असेल, ते पाणी उपसून लावणी लावली जाते. चला आपली बाईक रेडी आहे, आपण निघतोय थेट आता भातगावच्या दिशेने. धोंगडवाडी आली, धोंगडवाडी. चला मंडळी, आत्ता मी येऊन पोचलोय मावळंगे शिंदेवाडीमध्ये. शिंदेवाडीचा बोर्ड पाठी होता, आता हा मावळंगे गाव सुरू झाला. चला, खरं तर देशाचे लोकसभेचे पहिले सभापती ह्याच गावचे होते. मंडळी, मावळंगेमधून जे जे कोणी आहेत आपले कोकण संस्कृती सबस्क्रायबर, त्यांनी आवर्जून कमेंट करा. घारेवाडी 1 किलोमीटर, सॉरी 4 किलोमीटर. चला पुढे मार्गस्थ होऊया.
मंडळी, आता आपण येऊन पोचलो आहोत पीर धामापूरला. खरं तर हा जो काही रोड आहे, आता बघा तुम्ही ह्या रस्त्याने देखील मुंबई गोवा हायवेपासून वरती येऊ शकता. धामणीमधून रस्ता येतो, तर ह्या रस्त्याने देखील तुम्ही वरती येऊ शकता. आपण आता हा तुरळ मार्गे आलो आहोत. आता पुढे हा रस्ता जातो आहे तो थेट कर्जुवे खाडीजवळ, तिसंगजवळ. चला आपण तिथूनच पुढे भातगावच्या दिशेने जाणार आहोत. सह्याद्रीच्या तळी शोभते हिरवे तळ कोकण, राष्ट्रदेवीचे निसर्ग निर्मित केवळ नंदनवन. Side stand, side stand. Pir Dhamapur सोडल्याच्या नंतर मंडळी शिवधामापूर लागलाय. चला घारेवाडी, शिवधामापूर घारेवाडीमध्ये आलोत मंडळी. घारेवाडीमध्ये कोणी कोणी आपले घारेवाडीमधले फॅमिली मेंबर आहेत कोकण संस्कृतीचे, त्यांनी पटकन कमेंट करा. आणि तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या वाडीमध्ये फिरण्यासारखं काय आहे आवर्जून कमेंटच्या माध्यमातून सांगा. चला पुढे मार्गस्थ होऊया. अरे हिरव्या हिरव्या मळ्यात डोलतो भात हा लोंबीवर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर, हे गणराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर.
मंडळी, आता आपण येऊन पोहोचलो आहोत डावलवाडीमध्ये. डावलवाडीचं बघा असं मस्तपैकी डावलवाडी आहे ना, ती एक मस्तपैकी सड्यावरती आहे आणि मस्त जबरदस्त जबरदस्त एक म्हणतात ना उंचावर असलेलं पठार आहे. आमच्या गावापासून किंवा मुंबई गोवा हायवेपासून हे उंचावर असलेलं ठिकाण आहे. नक्कीच इकडे थोडीशी हवा आहे ना थंड लागते, वारे छान येतात आणि पुढे कशी आहे खाडी आहे आणि जवळच समुद्र पण आहे काही किलोमीटरवरती. त्याच्यामुळे हा मला तरी आवडणारा आहे ना आमच्या पंचक्रोशीतला परफेक्ट प्लेस आहे किंवा मग एक आवडतं ठिकाण आहे. चला पुढे मार्गस्थ होऊया. डावलवाडीतून जे जे कोणी आपले कोकण संस्कृती परिवारातले सदस्य असतील आवर्जून कमेंट करा. हा हा भारी. मंडळी, काय पठार आहे एकदम मस्तपैकी आणि वारा तर विचारू नका. कॅमेरामध्ये माझा आवाज कॅच होत असेल की नाही माहित नाही, पण भारी भारी जबरदस्त. इकडे ना बाईक राईड करायला जेव्हा जेव्हा मी येतो ना तेव्हा एक वेगळीच शांतता, एक वेगळाच आनंद मला मिळतो. चला कर्जुवेमध्ये आलो फायनली. कर्जुवेमध्ये पुढे मार्गस्थ होऊया. मामा बैल मारणार नाही ना? आहा मंडळी, रस्ता बघा कसा एकदम कर्वी आहे, एकदम यू टर्न वाला आहे बघा. आता आपण आहे ना तिसंगच्या रस्त्यावर खाली उतरतोय, पण आपण काय कर्जुवे तिसंग वरती जाणार नाही आहोत. तिसंग का म्हणतात याला, तर तीन नद्यांचा संगम आहे इथे. पण रस्ता बघा कसा एकदम भारी. चला आपण आहे ना इथूनच याच पॉइंट वरून भातगावच्या दिशेला निघणार आहोत. ते आता आपण आहे ना तिसंग कर्जुवे तिसंगच्या इथे येऊन पोहोचलो आहोत. आता बघा हा जो रस्ता आहे ना, हा इकडे तिसंगला खाली जातो आणि पुढून आपण मागजन धामापूर करत करत इथे येऊन पोचतो कर्जुव्यात. मंडळी, आता आपण आहे ना कर्जुवे तिसंग सोडून थोडंसं पुढे आलो आहोत आणि खरं तर हा रस्ता आहे ना थोडंसं फिरून फिरून जातोय. आम्हाला आताच कळलं, हे दादा म्हणतात हा रस्ता कुठून असा फिरून जातोय, नाहीतर मग कासे पुरे वगैरे शिरंबे करत तिकडून तिकडून पण होता ना एक रस्ता.
हम्म. फिरून जावं. शिरंबे शिंबे इकडून आमचा जरा. हां, बरेच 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 आहेत.
बरेच रस्ते आहेत, कारण भातगाव गुहागरमध्ये मोडतं असं म्हणतात हे.
होय होय होय.
चला, इकडून आपल्याला 20 किलोमीटर अजून.
होय, 20 किलोमीटर.
चला,
ओके, इथून जरा पुढे रस्ता जरा एक हे आहे, पण पुढे फुणगूस मागे पुढे एकदम एकदम टॉपमध्ये गाडी चालेल.
ओके, चालेल.
ठीक आहे.
मला फुणगुसला आतमध्ये जावं नाही लागणार ना?
हा, आता इथून गेलं फुणगुसा राईट साईड घ्यावं लागेल. राईट तर फुणगुसात गेला ब्रिज लागतो.
अच्छा, बरं बरं.
ओके.
आम्ही आलोय तुरळवरून असं वरती, हा मुंबई गोवा हायवेवरून.
तुरल आहे का? मुंबई गोवा हायवे.
तिकडून मग वरती गेलो कर्जुवे, पीरधामापूर कर्जुवे करत आता इथे आलो आहे.
हां.
आता पुढे जातो जातो शोधत शोधत.
अच्छा अच्छा. ओके ओके. हो, रस्ता सापडेल काही सहज अगदी.
चला. होय ना, होय ना. चला, तुमचं नाव कसं?
ओके. माझं विठ्ठल अनंत नलावडे.
कुठलं गाव?
गाव कर्जुवे.
कर्जुवे.
कर्जुवे कर्जुवे.
अरुण नलावडे इंजिनचे.
होय, आमचं ते सर्व एकत्र, पण कसं जरा विभागलं गेलेलं आहे वाड्या वाड्यातून.
अच्छा, वाड्या वाड्या, वेगवेगळ्या वाड्या.
वाड्या वाड्यातून वेगवेगळे.
चला, भेटून छान वाटलं.
ओके ओके ओके, धन्यवाद.
चला मंडळी, आम्ही आहे ना आज थोडासा आतला मार्ग निवडलाय, नाहीतर आपण संगमेश्वरमधून फुणगूस डिंगणीला जो जाणारा रस्ता आहे तो तिथून निवडला असता तर तिथून देखील आपण पोचू शकलो असतो. पण आपली ही नेचर ट्रेल किंवा एक वेगळं म्हणतात ना, निसर्गाच्या सानिध्यातून ही बाईक राईड घडली नसती. आम्ही थोडासा अवघड रस्ताच निवडलाय, आतून आतून जाणारा, एकदम अरुंद रस्ता जाणारा, निसर्गाचं सौंदर्य दिसणारा किंवा दाखवणारा. भारीच वाटतंय मंडळी राईड करायला. थोडंसं लांब पडणार आहे आपल्याला, पण काही हरकत नाही. आपण आतल्या रस्त्याने आता पहिलं फुणगुसला पोचूया, तिथून मांजरे फाट्यावर पोचूया आणि तिथून मग भातगावला जाऊया. आपण अगदी खाडीच्या लगतच्या रोडने जातोय. चला, आतल्या आतल्या रस्त्याने जाण्याची मजा वेगळीच आहे ना. हा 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 हा, नागमोळी वळणांचा रस्ता. मंडळी, आता पण आहे ना पिरदवणे गावात आलो. पिरदवणे. चला, पिरदवणे करत करत पुढे जाऊया डिंगणीपर्यंत. अरे वा, वानर सेना, एसटी थांब्यावरती वानर सेना. जय श्रीराम, जय श्रीराम. मंडळी, हा जो रस्ता येतो आहे तो संगमेश्वरमधून वरती आला शास्त्री पुलाच्या जवळून आणि हा पुढे फुणगुसलाच जातोय. आपण ह्या रस्त्याने आलो आहोत, आता आपण ह्या दिशेने जाऊया. इथून फुणगुसमधून पुढे मग मांजरे फाट्यावरती जाऊया. चला.
मंडळी, आत्ता आपण येऊन पोचलो आहोत फुणगुसमध्ये आणि फुणगुसमधून आता पुढे आपण मांजरे फाट्याच्या दिशेने जाणार आहोत. मांजरे फाट्यावरून मग भातगाव ब्रिजला जाणार आहोत. थोडंसं आम्ही आतला रस्ता का निवडला, कारण असा पूर्ण आम्हाला खाडीच्या बाजूने यायचं होतं. पूर्ण मस्तपैकी निसर्गाच्या झाडी झुडपातून असा जाणारा रस्ता आहे आणि खाडीच्या लगतच असल्यामुळे भारीच वाटलं. इथपर्यंत तरी पोचलोय. आता पुढे अजून अर्धा तास आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे. इथे थांबलो आहे, थोडंसं फ्रेश होतो, पाणी वगैरे पिऊया. एक छोटंसं शॉप आहे लांजेकर साहेबांचं. चला साहेब, पाण्याची बाटली द्या एक. मंडळी बघा, आपण पाण्याची बाटली कुठली घेतली आहे, कोकण फ्रेश, कोकणातलं पाणी आहे, कोकणातलं. चला, हे लांजाला कंपनी आहे कदाचित त्यांची. त्यांच्या फॅक्टरीवरती कधी जाण्याचा योगायोग आला तर नक्कीच जाऊ. मंडळी, आता आपण आहे ना फुणगुसला येऊन पोचलोय. आतल्या रस्त्याने येण्याचं वर्णन थोडक्यात करतो. एवढा सुरेख रस्ता आहे ना, लोक इकडे तिकडे बाईक राईड करायला जातात, पण ह्या रस्त्याने बाईक राईड करण्याचं सुख काही वेगळंच आहे. नक्कीच मी परत परत ह्या रस्त्याने येईन. कधी मला असं मध्ये मध्ये वाटायचं ना, तेव्हा मी ह्या रस्त्याने यायचो. पण आज आहे ना थोडंसं डिंगणी मार्गे वगैरे आतल्या आतल्या रस्त्याने इथे डिंगणीपर्यंत आपण पोहोचलो, म्हणजे मजाच आली भारीच. आता आपण फुणगुसला येऊन पोहोचलो, तर पुढे बघूया कसा रस्ता आहे तो. मंडळी चला, आपण आता उक्षीच्या इथे जवळपास पोहोचलो आहोत आणि इथूनच बघा हा इकडे या बाजूला जाणारा गणपतीपुळे वगैरे रोड जातो. इथून आता आपण एक फाट्यावरती पोहोचलोय जिथे बघा अक्षरशः इथून गुहागर वगैरे जाऊ शकता. हेदवी, आबलोली, गुहागर, चिपळूण वगैरे या बाजूला जायचंय तर ह्या रस्त्याने तुम्ही जाऊ शकता. चला आता पुढे जाऊया आणि थेट पोहोचूया भातगावला. मंडळी फायनली आपण भातगाव पुलाजवळ पोहोचलो आहोत. हा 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 हा, काय नजारा आहे मंडळी, जबरदस्त, कसलं भारी वाटतंय. खरं तर मी पहिल्यांदाच या पुलावरती आलोय. आता एक बाईक तिकडे नेऊन परत आणूया. एवढं फ्रेश वाटतंय ना, जबरदस्त. भातगाव पूल, कोण कोण या पुलावरती आलंय, कोणाकोणाच्या या पुलाबद्दलच्या आठवणी असतील कमेंट करून सांगा. चला तुम्हाला एक मस्तपैकी व्ह्यू देतो, तिकडे जाऊया आणि परत येऊया. नार नखऱ्याची नखऱ्याची भलतीच गोडी. हा हा हा, जे जे कोणी एसटी प्रेमी आहेत त्यांनी कमेंट करा. बघा एसटी आले आणि इथेच टर्न घेतलाय. चला आपण पण मस्तपैकी एक पुलाचा व्ह्यू देऊया तुम्हाला. चला भावाचं काम झालेलं आहे हा ना.
हा.
चला आता आपण जाऊन मस्तपैकी एक राऊंड मारून या पुलावरचा. टर्न मारून परत एकदा त्या बाजूला जाऊया. नदी बघा इकडून वरून येणाऱ्या नद्या आणि या बाजूला समुद्रात मिळणारे ही एक बनून नदी.
तर चला मंडळी, फायनली आपण भातगाव पुलावरती पोहोचलो. बऱ्याच दिवसापासून कानावर नाव येत होतं भातगाव, तर बरेच मित्रांनी सजेस्ट केलेलं की भातगावच्या पुलावरती कधीतरी जा. आज आपण थोडंसं काही गडबडीत आलोय. कधीतरी या स्पॉटला आपण खास गुहागर ते भातगाव अशी बाईक राईड करू आणि मस्तपैकी एन्जॉय करू. इथे येऊन सगळीच माहिती घेऊ. तर मजा आली. काय निसर्ग आहे राव आमच्या कोकणात, नुसतं वैभव आहे, निसर्ग वैभव जबरदस्त. सो मंडळी, हा आमच्या तुरळ गावातून राई भातगाव किंवा भातगाव पुलावरचा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. तुम्ही देखील हा प्रवास एन्जॉय केला असेल तर नक्की लाईक बटन दाबा आणि आवर्जून कमेंट करून सांगा. काही सूचना असतील तर आवर्जून कमेंट करून नक्कीच सांगायला विसरू नका. चला मंडळी, तुर्तास मी तुमची रजा घेतो या व्हिडिओपुरती. भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ खास आहे, बघायला विसरू नका. टाटा. येवा कोकण आपलंच असा.